Welcome to Double O Academy. Double अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत, नवीन जाहिरात घेऊन आलो स्वच्छता निरीक्षक बाबत. तर स्वच्छता निरीक्षकचे आता लवकरच ॲडव्हर्टाईज येणार आहे. जसे की आपण अधिवेशनामध्ये बघितलं की अपडेट आरोग्य विभागाचे आता लवकरच येणार आहे. तर त्याबद्दलची जी मेंटरशिप बॅच आपली सुरू होत आहे, जी आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पर्सनल गायडन्स केलं जाईल, तसेच परीक्षा पॅटर्ननुसार आपल्याला त्या अप्रोचनुसार आपले क्वेश्चन्स <coughs> सॉल्व्ह केले जातील आणि सर्व PYQ त्याच्याबद्दलचे जे असणार आहे ते सर्व आपण येथे सॉल्व्ह करून घेतले जाणार आहेत. आणि यासाठी तुम्हाला एक वेगळा ॲप मिळेल, स्मार्ट पद्धतीने तुमच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवली जाईल आणि दररोज जे टाइम टेबल आहे ते तुम्हाला शेड्यूल करून दिलं जाईल. तर ही जी बॅच आहे याबद्दल तुम्हाला काहीही क्वेश्चन असेल तर त्यासाठी तुम्ही नंबर 8010457760 या नंबरवरती कॉल करू शकता आणि आपले जे पण क्वेरीज आहेत ते इथे विचारू शकता. आणि तुम्हाला रक्षाबंधन तसेच 15 ऑगस्ट निमित्त सर्व बॅचेस या 2500 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहेत. तर आपण स्वच्छता निरीक्षकचा जो syllabus आहे त्याबद्दल बघूया. तर यामध्ये जो क्वेश्चन्स असणार आहे ते तुम्हाला मराठीचे 15 प्रश्न असणार आहेत 30 गुणांसाठी आणि जो दर्जा असणार आहे तो 12वीचा असणार आहे मराठी माध्यमातून. तसेच इंग्रजीचे तुम्हाला 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी, म्हणजे प्रत्येकी एक 2 गुणांसाठी एक प्रश्न असणार आहे. याचा सुद्धा दर्जा हा 12वी असणार आहे. आणि सामान्य ज्ञान जे GK GS चा पार्ट आपण बोलतो यामध्येही सुद्धा तुम्हाला 15 क्वेश्चन्स असणार आहेत 30 मार्क्ससाठी. आणि बौद्धिक चाचणी ज्याच्यामध्ये रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडचा पार्ट आहे त्याच्यामध्ये 15 क्वेश्चन्स 30 गुणांसाठी असणार आहे आणि यांचा दर्जा असणार आहे पदवी आणि GS आणि GK चा सुद्धा पदवी आणि दोन्ही माध्यमांमध्ये असणार आहेत प्रश्न, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमांमध्ये असणार आहेत. यासाठी मिळणारा जो वेळ आहे तो आहे 70 मिनिटं, 1 तास 10 मिनिटाचा कालावधी असणार आहे आणि हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असणार आहे. तसेच जे पेपर 2 आहे तुमचा, जो विषयाशी संबंधित ज्ञान आहे त्याच्यामध्ये <coughs> असे तुमचे जे 60 क्वेश्चन्स आहेत पहिला पेपर 1 चे 120 गुणांसाठी असणार आहेत आणि जो पेपर 2 असणार आहे त्याच्यामध्ये विषयाशी संबंधित जे ज्ञान आहे ते 40 मिनिटाचं जे असणार आहे त्याच्यामध्ये 80 गुणांसाठी तो असणार आहे. प्रत्येकी एक प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे. याच्यामध्ये जे डिटेल स्वच्छता निरीक्षकचा जो अभ्यासक्रम आहे आपला टेक्निकल पार्ट तो इथे कव्हर करून घेतला जाईल आणि इथे याचं सुद्धा माध्यम मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमांमध्ये प्रश्न असणार आहे आणि इथे असणार आहे वेळ 50 मिनिटांचा आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहे.
असा टोटल कालावधी हा 120 मिनिटाचा असणार आहे. ठीक आहे, तर हे पूर्ण स्वच्छता निरीक्षकचा syllabus आहे, जो सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता व्यवस्थापन, पर्यावरण, संगणक ज्ञान व नवीन तंत्रज्ञान आणि महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचे ज्ञान याच्यामध्ये जेवढे पण योजना, कायदे जे पण आहेत ते इथे कव्हर करून घेतले जातील नागरी प्रशासनामध्ये. ठीक आहे, आणि हा तुमचा syllabus आहे, हा आपण लवकरच पूर्ण पूर्ण करणार आहोत आणि ॲडव्हर्टाईजच्या आधीच आपण हा syllabus पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बॅचेसमध्ये सर्व syllabus आणि त्याचे क्वेश्चन्स, प्रिव्हियस इयर्स पेपर्स तसेच TCSने आतापर्यंत घेतलेले सर्व प्रश्न आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत आणि याची पूर्णतः तयारी आपण करणार आहोत. तर नक्कीच लवकरात लवकर तुमची एक सीट बुक करा आणि अभ्यासक्रमाला सुरुवात करूया OO Academy सोबत. ठीक आहे, thank you.